Ramdas Thakur, Jaishankar colony, Mohadi उपनगर, तिखी रोड, दंडवाले बाबानगर. साधारण काल सायंकाळी 4 वाजता मी दुकानाच्या कामासाठी धुळ्यामध्ये गेलो होतो, तर इथे शॉर्ट सर्किटमुळे माझं दुकानाचं पूर्ण साहित्य सर्व जळून खाक झालेलं आहे. माझं साधारण लॅपटॉप, TV, mobile, computer सर्व सर्व म्हणजे रिपेअर केलेले माझे कमीत कमी 25-30 मोबाईल होते आणि गिरायकांचे दिलेले मोबाईल वगैरे, असा माझा पूर्ण 3.5-4 लाखाचं माझं नुकसान झालेलं आहे. तरी माझी शासनाकडून एवढीच विनंती आहे की माझी झालेली सर्व नुकसान भरपाई शासनाने करून द्यावी, ही माझी कळकळीची विनंती आहे शासनाला.